बंदा ये बिंदास है चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
मित्रांनो, सापशिडीचा खेळ जो आहे तो फार अद्भुत असा आहे. म्हणजे असं आहे की तुम्ही फासे टाकत जाता, कधी कधी असं होतं की एक वरनं अठ्ठ्याण्णव पर्यंत पोचायला तुम्हाला वेळ लागत नाही, परंतु कधी कधी अशी परिस्थिती येते की तुम्ही या पटलावर नव्याण्णव वर जाता आणि तुम्हाला तिथे साप गिळतो आणि तुम्ही तेरावर येऊन पोचता. राजकारणात आज तेच चाललं आहे आणि यदाकदाचित पुढे जाऊन आताचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना त्याचा जर अनुभव आला तर आश्चर्य वाटायला नको. नमस्कार मित्रांनो, मी Amit Joshi I love Goregaon बंदाय बिंदासाईच्या माध्यमातून आज रविवार तुमच्या समोर आलो आहे. आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काही ठराविक नावं घेतली जातात, त्यातील एक नाव म्हणजे देवेंद्र फडणवीस. दोन हजार चौदाला मुख्यमंत्री झाले आणि तेव्हापासून ते नावारूपाला आले. त्यातच दोन हजार वीस नंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यांनी फोडाफोडी सुरू केली. शिवसेना फोडली, मग राष्ट्रवादी फोडली, हळूहळू काँग्रेस फोडली. त्यामुळे चाणक्य ही पदवी त्यांना मिळाली की चाणक्य कोण, तर महाराष्ट्रातला चाणक्य देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस ही व्यक्ती अशी आहे की अभ्यासू आहे, महत्वाकांक्षी आहे आणि चाणक्य नीती त्यांच्यामध्ये आहे. महत्वाकांक्षा कोणती, तर राजकारणात पुढे यायचं, राजकारणात अजून नाव कमवायचं. मुख्यमंत्री पदावर त्यांचा डोळा हा लपून राहिलेला नाही. म्हणजे त्यांनी जी शिवसेनेबरोबर जो त्यांचा बदला सत्र होतं त्याला कारणही मुख्यमंत्री पद होतं, कारण त्यांना असं वाटलं होतं की दोन एकशे सहा जागा मिळाल्यानंतर मुख्यमंत्रीपद आपल्याला मिळेल. पण उद्धव ठाकरे हे काँग्रेस राष्ट्रवादी सोबत निवडून गेले आणि त्यानंतर त्यांचं मुख्यमंत्रीपद हुकलं. त्यानंतर त्यांनी फोडाफोडी सुरू केली. पहिली शिवसेना फोडली. शिवसेनेचे चाळीस आमदार आल्यानंतर असं वाटलं होतं की मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस येतील आणि उपमुख्यमंत्रीपदी शिंदे येतील. त्याला कारण असं होतं की शिंदे हे सहजासहजी आलेले नव्हते, तर त्यांच्यावर प्रचंड दबाव होता. मग तो ईडीचा असो, सीबीआयचा असो किंवा आय टीचा असो, त्या दबावामुळे ते भाजपसोबत आले होते. त्यामुळे शेवटच्या क्षणापर्यंत स्पर्धेत जर कोण होतं तर ते होते देवेंद्र फडणवीस. पण असं म्हणतात की राजकारणामध्ये कोण कोणाचा कधी शत्रू होईल आणि कोण कोणाचा कधी मित्र होईल हे सांगता येत नाही. त्यामुळे त्यांचा पहिला शत्रू माझ्या मते हे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह होते.
मोठा भाई मोठा भाई अतिशय श्रूड म्हणा किंवा महत्वाकांक्षी म्हणा किंवा ज्यांच्या डोक्यात काय चाललंय आणि मनात काय चाललंय जे ओळखता येत नाही अशी जी व्यक्ती भाजपमध्ये आहे ती म्हणजे अमित शाह. आजपर्यंत अमित शाह यांना देशामध्ये चाणक्य म्हणून ओळखलं जायचं, पण अचानकपणे देवेंद्र फडणवीस यांचं नाव चाणक्य चाणक्य चाणक्य, वर्तमानपत्र असो वृत्तवाहिन्या असो, सर्व हेच म्हणायचे की भाजपमधला चेहरा चाणक्य देवेंद्र फडणवीस. त्यामुळे साहजिकच मोठा भाई म्हणजेच अमित शाह कुठेतरी दुखावले गेले आणि त्याचा परिणाम असा झाला की अचानकपणे मुख्यमंत्री पदावरून फडणवीसांचं नाव मागे गेलं आणि पुढे नाव आलं ते एकनाथ शिंदे यांचं. संपूर्ण राजकारणामध्ये ही चर्चा होती की अमित शाह यांनी फडणवीसांची विकेट काढली. आता दोन हजार चोवीस पुढील सहा महिन्यामध्ये सात महिन्यामध्ये विधानसभेच्याही निवडणुका होणार आहे. साहजिकच गरज होती तेव्हा शिंदेना मुख्यमंत्री केलं म्हणा किंवा अजितदादांना जवळ केलं, पण उद्या जर परिस्थिती अशी आली की शंभरपेक्षा अधिक जागा जर भाजपच्या आल्या तर निश्चितपणे भाजप मुख्यमंत्री पदावर दावा सांगणार आणि त्यावेळी स्पर्धेत असणार हे प्रामुख्याने देवेंद्र फडणवीस. पण मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या राजकारणात काही होऊ शकतं. भाजप कधीही धक्कातंत्राचा वापर करू शकतं आणि भाजपमध्ये काय होईल, कसं होईल, कधी होईल आणि केव्हा होईल या चार गोष्टी कोणीही सांगू शकत नाही. त्यामुळे मुख्यमंत्रीपदी फडणवीस बसतीलच असं म्हणता येणार नाही. त्याला कारण असे आहे की महाराष्ट्रातले जे तीन नेते आहेत हे तीन नेते कधीही फडणवीसांवर मात करून पुढे येऊ शकतात किंवा मुख्यमंत्री पदाचे दावेदार ठरू शकतात. फडणवीसांनी दोन हजार चौदा पासून तुम्ही आतापर्यंत बघा, पक्षात जे जे नको होते त्यांना त्यांनी खड्यासारखं बाजूला काढून टाकलं. मग ते एकनाथ खडसे असतील, विनोद तावडे असतील, तुमचे पंकजाताई मुंडे असतील, अशा अनेक नेत्यांना, एव्हाना गडकरी असतील, त्यांनी हळूच त्या सगळ्यांना बाजूला केलं. पण ज्यांना बाजूला केलं त्यातील एक चेहरा म्हणजे विनोद तावडे. विनोद तावडेंनी हार मानली नाही. विनोद तावडे दिल्लीमध्ये गेले. दिल्लीमध्ये गेल्यावर जे पी नड्डांशी त्यांचे संबंध चांगले होते, त्याचा त्यांना फायदा झाला. अनेक राज्यांमध्ये प्रभारी म्हणून ते गेले. इतकंच नाही तर काही राज्यामध्ये भाजपला महापौर पद म्हणा किंवा भाजपचा मुख्यमंत्रीपदी आणण्यासाठी जी फोडाफोडी केली त्यात विनोद तावडे आघाडीवर होते. त्यामुळे आज विनोद तावडे हे जे पी नड्डा म्हणा, अमित शाह म्हणा किंवा पंतप्रधान मोदी म्हणा यांच्या गुडबुकमध्ये आहेत. त्यामुळे उद्या जर मुख्यमंत्रीपदी विनोद तावडे यांचं नाव पुढे आलं तर आश्चर्य वाटायला नको. आता दुसरं नाव आशिष शेलार. आशिष शेलार ही तसेच महत्वाकांक्षी आहेत. जरी ते आज दाखवत असतील की मी मुख्यमंत्री च्या स्पर्धेत नाही आहे, तरी त्यांच्या आशा आजही पल्लवित आहे मुख्यमंत्री पदासाठी. त्यांचे संबंध चांगले आहेत अमित शहांबरोबर, कारण जेव्हा जेव्हा एखादी जबाबदारी महाराष्ट्राची टाकली जाते त्यावेळी मोदी शाह या जोडगोळीकडनं आशिष शेलार यांचं नाव आघाडीवर असतं. त्यामुळे आशिष शेलार जरी उद्या मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आले तर आश्चर्य वाटायला नको. आणि तिसरं नाव आहे चंद्रदादा चंद्रकांतदादा पाटील. चंद्रकांतदादा पाटील हे अगदी शांत जरी असले तरी अभ्यासू आहे आणि त्यापेक्षाही महत्वाचं म्हणजे अमित शाह यांच्याशी त्यांचे निकटवर्तीय म्हणून अगदी घनिष्ठ संबंध आहेत. कारण काही नसताना दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस काही नसताना त्यांना आमदारकी पण मिळाली, त्यांना मंत्रीपद पण लागलीच मिळालं, ते सुद्धा कॅबिनेट दर्जाचं. त्याला कारण होते अमित शाह. त्यामुळे उद्या अचानकपणे जर मुख्यमंत्री पदासाठी चंद्रकांत पाटील यांचं नाव आलं तर आश्चर्य वाटायला नको. थोडक्यात काय, तर आजपर्यंत विरोधकांची शिकार करणारे फडणवीस यांचाच गेम जर भाजपमधील या तीन नेत्यांनी केला तर आश्चर्य वाटायला नको. तेव्हा फडणवीसांचं मुख्यमंत्रीपद हे अमित शाह यांच्यावर अवलंबून आहे, मोदींवर अवलंबून आहे आणि महत्वाचं म्हणजे त्यांच्याशी कधीही दगाफटका होऊ शकतो. आणि म्हणूनच मगाशी म्हटलं की सापशिडीचा खेळ आणि राजकारण एकच आहे. तुम्ही धावता धावता वर जाता वर जाता आणि कधी एखादा साप तुम्हाला गिळेल आणि तुम्ही खाली याल हे तुम्हाला कळणार नाही. फडणवीसांच्या बाबतीत देखील असं कधीही होऊ शकतं. आता मित्रांनो, आपण येऊया दुसऱ्या टप्प्याकडे. दुसरा टप्पा म्हणजे गोरेगावचा टप्पा. चार दिवसापूर्वी गोरेगावच्या एम जी रोडवरील एका केमिस्टच्या दुकानात उभा होतो. एक जोडपं आलं. जोडपानी त्या केमिस्टच्या हातामध्ये प्रिस्क्रिप्शन दिलं डॉक्टरचं. तो मेडिकलवाला होता, त्यांनी सांगितलं, गोळ्या दिल्या आणि बिल होतं साडे नऊशे रुपये. ते थोडे हतबल झाले जोडपं. अहो किती पैसे लागतात, हे काय पैसे द्या, नुसती साधी सर्दी आणि आहे. डॉक्टरकडे गेलो, डॉक्टरने हजार रुपये घेतले, टेस्ट करायला सांगितल्या, त्याच्यामध्ये साडेसहाशे रुपये गेले, साडेनऊशेचं हे औषध आहे, म्हणजे नुसतं आपल्याला सर्दी खोकला झाला तर अडीच हजाराचा खर्च आला. कसं भागेल आपलं, कसं चालेल आपलं, हा रोग तर आपल्याला जो आपला आजार आहे तो महाग झालाय. त्यांचं ऐकल्यानंतर असं वाटलं की हा विषय घेणं गरजेचं आहे. आज गोरेगावामध्ये गरीब म्हणा किंवा अल्प म्हणा, अत्यल्प म्हणा किंवा मध्यमवर्गीय म्हणा, यांच्यावर एखाद्या गोरेगावच्या रुग्णालयात उपचार होणं महाग झालं आहे. एक वेळ मरण परवडेल पण उपचार नको अशी स्थिती लोकांची झाली आहे. आज गोरेगावमध्ये गरीब वर्गासाठी काय होतं तर सिद्धार्थ हॉस्पिटल होतं. गेल्या तीन वर्षापासून सिद्धार्थ हॉस्पिटलने काट टाकली आहे. पुढील तीन साडेतीन चार वर्ष सिद्धार्थ हॉस्पिटल होणार नाही. आज गोरेगावच्या सारख्या ठिकाणी पूर्व आणि पश्चिमेकडे जवळपास झोपडपट्टीत राहणारे सव्वा ते दीड लाख लोक आहेत.
त्यांनी मग उपचार घ्यायचा कुठे? आता तुम्ही म्हणाल की जोगेश्वरीला आहे, ठाकरे हॉस्पिटल आहे किंवा शताब्दी कांदिवलीमध्ये आहे, तर तिथे इतक्या रांगा आहे, पूर्ण पश्चिम उपनगरातले म्हणा लोक हे तिथे उपचारासाठी येत असतात. त्यात ठाकरेसारखं जे रुग्णालय आहे तिथे काही सुविधाच नाही आहे, तिथे कोण विचारतच नाही रुग्णांना. त्यामुळे मग गोरेगावच्या या गरीब लोकांनी करायचं काय? आता तुम्ही म्हणाल गोरेगावात डॉक्टर आहे, उपचार घ्या. गोरेगावातली स्थिती अशी आहे की लॉकडाऊन नंतर डॉक्टरांचे दर वाढले. म्हणजे पूर्वी डॉक्टर जी फी घ्यायचा ती फी अशी असायची की तीन दिवसासाठी दोनशे रुपये तीनशे रुपये आकारले जायचे, तीन टाइमचा त्याला आहार म्हणजे आहारासोबत गोळ्या दिल्या जायच्या, म्हणजे त्याला डोस म्हणतो आपण. आता परिस्थिती बदलली आहे. आता दोन वेळचा डोस दिला तर पाचशे रुपये, सातशे रुपये, जर मोठे सर्जन असतील हजार रुपये, दीड हजार रुपये. आता गरीब आणि आणि मध्यमवर्गीयांनी इतका पैसा आणायचा कुठून? कारण आजारा वाढतच असतो. दर पंधरा वीस दिवसाने सर्दीचा त्रास होणार, खोकला होणार, तुम्हाला जर एलर्जी असेल तर ती होणार आणि मग त्यासाठी डॉक्टराकडे धावायचं, डॉक्टराचा अवाढव्य खर्च. अच्छा, काही डॉक्टर असे आहेत की जे तपासायला घाबरतात, त्यांचंही चुकत नाही. कारण एक सात आठ वर्षापूर्वी असं झालेलं की डॉक्टरांवर हल्ले झाले, त्यानंतर डॉक्टरांनी सावध भूमिका घेतली. डॉक्टर आधी तपासण्या करायला सांगतात की बाबा तुम्ही याची तपासणी करा, तुम्ही त्याची तपासणी करा, तुम्ही सगळी ब्लडची चेकिंग करा, तुम्ही एखादी स्कॅनिंग करा. वेगवेगळे उपचार करण्यासाठी वेगवेगळ्या चाचण्या सांगितल्या जातात. त्याच्यामध्ये देखील जवळजवळ सातशे रुपयापासून ते जवळजवळ तीन हजारापर्यंतचा खर्च जातो. हा खर्चही सर्वसामान्य जनतेला परवडणार कसा? आता येऊया आपण हॉस्पिटलकडे. गोरेगाव पूर्व आणि पश्चिमेकडे नाही म्हटलं तरी पंधरा ते वीस हॉस्पिटल आहेत. पूर्वी उपचार घेणं काहीसं सोपं होतं, आज महाग झालेलं आहे. कारण साधी जर तुम्ही एक बेड जरी घेतलं तिकडे, साधं बेड म्हणजे शेअरिंगमध्ये जरी बेड घेतलं आणि डॉक्टरांनी त्यावर उपचार केले तर त्याचा खर्च पर डे जवळजवळ साडेपाच सहा हजाराच्या घरात जातो. आयसीयू मध्ये गेलात तोच खर्च तुमचा बारा ते पंधरा हजाराच्या घरात जातो. अच्छा, आयसीयू मध्ये काय असतं की तुमच्यावर जेव्हा उपचार करतात तेव्हा कोणते इंजेक्शन वापरतात, कोणतं मेडिसिन वापरतात, हे काहीच डॉक्टर तिकडचे सांगत नाहीत. डायरेक्ट जेव्हा बिलिंग येतं तेव्हा त्या बिलिंगमध्ये ऍड केलं असतं. अच्छा, बिलिंग जर तुम्ही बघाल तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या स्तरावर त्यांनी उपचाराचा रेट लावलेला असतो. त्याच्यामध्ये काही डॉक्टर जे असे असतात जसे आहार तज्ज्ञ, आहार तज्ज्ञाचाही पैसा लावला असतो की त्यांनी व्हिजिट केली, नको असलेले डॉक्टर आज जातात, ते येऊन गेले, त्यांचे पैसे लावले. म्हणजे जर एखादा आजार असलेला माणूस जर एखाद्या गोरेगावच्या हॉस्पिटलमध्ये जर दाखल झाला तर त्याचं बिल तीन दिवसासाठी एक लाखाच्या आसपास जातं. आता गरीबांनी आणि मध्यमवर्गीयांनी हा पैसा आणायचा कुठे? अच्छा, त्याच्याही पुढची गोम आहे की हॉस्पिटलमध्ये जा, तिथेही तुमच्या सगळ्या टेस्ट होतात, त्या टेस्टमधून काही निष्पन्न होत नाही, म्हणजे तेही पैसे वाया गेले. आता त्याच्या पुढची गोष्ट, एखादा गरीब असेल, एखादा मध्यमवर्गीय असेल तर तो एखाद्या राजकारण्यांना सांगतो की मी या रुग्णालयामध्ये मला ऍडमिट केलेलं आहे, थोडं पैसे कमी करा. हे जे डॉक्टरांचं हॉस्पिटलचं प्रशासन आहे त्यांना ही बाब चांगलीच माहीत झाली आहे की एखादा व्यक्ती आपल्याकडे उपचाराला आला तर तो काहीतरी राजकीय दबाव घेऊन येणार, त्यामुळे बिल आधीच पाच ते सहा हजार वाढवून ठेवलं जातं आणि जेव्हा मग राजकारण्यांचा फोन येतात तर तेच पाच सहा हजार कमी केले जातात आणि असं दाखवलं जातं की आम्ही तुमचे पैसे कमी केले. म्हणजे रुग्णांनाही दिलासा, जो राजकारणी फोन करतो त्यांनाही दिलासा, आणि आपण खोटं सांगून का असे ना पण पैसे कमी केले याचा हॉस्पिटलला दिलासा. पण मला असं वाटतं की आज गोरेगावमध्ये स्थिती फार गंभीर आहे. उपचार महाग झालेले आहेत, गरिबांना परवडण्यासारखे नाहीत. अल्प असू दे, अत्यल्प असू दे, मध्यमवर्गीय असो, त्यांना परवडण्यासारखे नाही. ठीक आहे, उच्च मध्यमवर्गीय आहे किंवा उच्चभ्रू आहे त्यांना हे उपचार परवडतात. त्याला दोन कारण आहेत. उच्चवर्गीय आहे त्यांच्याकडे पैसा पडलेला आहे अमाप, त्यांना सुविधा पाहिजे, पैसे बघत नाही. आम्हाला मस्त सुविधा द्या हॉस्पिटलमध्ये, मस्त एखादी डिलक्स रूम द्या, चांगले डॉक्टर द्या, चांगला उपचार करा, पैसे पाहिजे तेवढे घ्या. त्यामुळे ते त्याच्यातून सुटतात. दुसरा वर्ग असा आहे जो पॉलिसी काढतो, मेडिकल पॉलिसी जी असते मग ती तीन लाखाची असते, पाच लाखाची असते. मग ते डॉक्टरला सांगतात तुम्ही लावा ना, आम्हाला काय फरक पडतो, आमच्यावर उपचार करा, आम्हाला मेडिकल कंपनीमधून पैसे येतील क्लेम केले की. त्यामुळे ते तिथे लक्ष देत नाही. परंतु जे अत्यल्प म्हणा, अल्प म्हणा, गरीब म्हणा, अशी जी गोरेगावातली लोकं आहेत त्यांनी उपचार घ्यायचे कुठे? आज सर्वसाधारण जी समाज उपयोगी अशी जे हॉस्पिटल आहेत की जे सांगतात की आम्ही गरिबांसाठी काम करतो, तेही करत नाही. गोरेगावमध्ये असे हॉस्पिटल्स दाखवा की जे अगदी कमी दरामध्ये म्हणा किंवा अगदी गरीब असेल तर त्याच्यासाठी फुकट असा उपचार करत असेल तर उत्तर तुम्हाला शून्य मिळेल. आज गोरेगावमध्ये ही अवस्था आहे गोरेगावातल्या रुग्णालयांची की हॉस्पिटलच्या जे महागडे उपचार आहेत त्यापेक्षा लोकांना असं वाटेल, गरीब, अत्यल्प आणि अल्प लोकांना, की हे उपचार करण्यापेक्षा मरण बरं आहे. आज एवढंच. मी अमित जोशी पुढील रविवारी पुन्हा एकदा नवा विषय घेऊन आणि एखादा गोरेगावचा विषय घेऊन तुमच्या समोर येईन. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.